असं नम्र आवाहन या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर साहेब. लातूरच्या अनेक समस्याचा बद्दल आपण चिंता व्यक्त केली आणि आपण खासदार तर निश्चित होणार आहे आणि लातूर जिल्ह्याचा डेव्हलप झाल्याशिवाय राहणार नाही. यानंतर मी महाविकास आघाडीचे नेते आमदार वसाजी मिर्झा साहेब, वक्फ बोर्ड चेअरमन यांना विनंती करतो की आपण संबोधित करायचं आहे, आपण या सभेत संबोधित करायचं आहे.
आज के इस प्रचार सभा के प्रमुख मार्गदर्शक, हम सबके नेता और जिन्होंने जब बात तत्व और पद की आई है तो तत्व के सामने पद को लात मारने का और काम किया और तत्व के साथ रहने का काम किया, ऐसे नाना भाऊ पटोले जी, इस विभाग का ज्येष्ठ नेतृत्व, जानदार, शानदार और महाराष्ट्र का भविष्य आदरणीय अमित भैया देशमुख जी, उम्मीदवार और चार जून को जो खासदार बनने जा रहे हैं ऐसे डॉक्टर शिवाजीराव गाडगे जी, माजी मंत्री विनायकराव जी और मंच पर उपस्थित सभी दोस्तों, साथियों और भाइयों और बहनों, जिस तरह का माहौल महाराष्ट्र में बन गया है कि हार तब होती है जब मान ली जाती है, हार तब होती है जब मान ली जाती है और जीत तब होती है जब जीत ठान ली जाती है.
देशामध्ये लोकशाहीची जी कुचंबना विटंबना होते, मुख्यमंत्र्याला जेलमध्ये घालणं, एक नाही दोन निवडणुकीमध्ये, असं चीन रशियामध्ये होतं असंच आपण ऐकलं, पण इथं या देशात होत आहे हे आपण मान्य करणार आहोत का? ज्या मुख्यमंत्र्यानं चांगलं काम केलं, जे मुख्यमंत्री लोकप्रिय आहेत, अशा मुख्यमंत्र्यांना गजाआड करणं हे या देशात चाललंय. याचा देखील आपल्याला बंदोबस्त सात मेच्या मतदानातून करावा लागणार आहे. आज मराठवाड्यामध्ये मी अनेक ठिकाणी जाऊन आलो. छत्रपती संभाजीनगर पासून सोलापूर पर्यंत महाविकास आघाडीचे सगळेच उमेदवार निवडून येत आहेत. सर्वेक्षण येत आहेत, भारतीय जनता पक्ष सत्तेवर येणार नाही.
हे लिहून ठेवा, भारतीय जनता पक्षाचे दिल्लीचे नेते अब की बार चार सौ पार पहिला नारा, संविधान नहीं बदलेंगे दूसरा नारा, इंडिया आघाड़ी अगर आ गई तो पांच प्रधानमंत्री करेंगे तिसरा नारा. तिसऱ्या टप्प्यात त्यांनी मान्य केलं की इंडिया आघाडी की सरकार आ सकती है. अजून चौथा पाचवा टप्पा बाकी आहे, सहावा टप्पा बाकी आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही बदल करण्याचा जो निर्णय केलेला आहे तो फक्त लातूरमध्येच केलेला नाही. मराठवाडा, महाराष्ट्र, बिहार, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, मणिपूर, पंजाब, हरियाणा, तामिळनाडू, झारखंड, दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, शेतकरी, तामिळनाडू, कर्नाटका, केरळा, आंध्र, तेलंगणा, मुद्दे तेच आहेत, प्रश्न तेच आहेत. कुठंच त्यांनी कुणाचे प्रश्न सोडवले नाहीत. फसवा फसवी. लातूरमध्ये आले होते, लातूरमध्ये काहीही सामान्य माणसाप्रती ते बोलले नाहीत. Marathwada railway railway coach factory त्यांनी उभी केली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये असं म्हणाले की मराठवाडा रेल कोच फॅक्टरी मधून आम्ही मेट्रो मेट्रोचे आम्ही कोच तयार करणार. ते काही झालं नाही. दोन हजार एकोणीसला ते म्हणाले की आम्ही बुलेट ट्रेनचे कोच तयार करणार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये. काल काय म्हणाले? आम्ही वंदे भारतचे कोच तयार करणार. Metro, bullet train, Vande Bharat. नाना भाऊ, आता डॉक्टर शिवाजी काळगेलाच त्या बोगीच्या कारखान्यात जावं लागेल आणि बोगी बाहेर काढावी लागेल. म्हणजे दर निवडणुकीमध्ये तिथं आत तर काहीच नाही नाना भाऊ, नुसता असा सापळा उभा केलेला आहे, आत काहीच नाही. आणि ती सुद्धा कंपनी रशिया जर्मनी या लोकांना विकून टाकली. आता तिथले परकीय लोक येऊन तो कारखाना चालवणार. हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं.
त्या ठिकाणी म्हणाले की लातूर पॅटर्न नाही, हा भंगार पॅटर्न आहे. काय म्हणाला तो खोके खोकेवाला मुख्यमंत्री, काय म्हणाला रेड्डी साहेब? हा लातूर पॅटर्न भंगार पॅटर्न आहे. हा कोणाचा अपमान झाला? लातूरकरांचा, लातूर जिल्ह्याच्या प्रत्येक नागरिकाचा. ज्या लातूरने विलासराव देशमुख साहेबांच्या आणि अनेक नेत्यांच्या माध्यमातून आमचा लातूर जिल्हा उभा झाला, त्याच्यातून अनेक नेतृत्व उभे केलेत, अनेक शिक्षणामध्ये काळिंगे साहेब असे असे अनेक डॉक्टर, इंजिनियर आणि मोठ्या मोठ्या पदावर आमच्या महाराष्ट्रात नाही तर जगातमध्ये आमची मुलं मुली गेलीत. त्या पॅटर्नला अगर भंगार पॅटर्न म्हणला जात असेल तर आपण काय केलं पाहिजे आता? आता आपण काय केलं पाहिजे सांगा? आता यांचा भाजपचा भंगार केला पाहिजे की नाही? भाजपचा भंगार केला पाहिजे की नाही पाहिजे? हे त्यांचं जे काय खासदार तो होता, तो उमेदवार त्यांचा काय बोलला विनायकराव, त्याच्याकडे लक्ष नाही. पण हा एक प्रकारची शि-, म्हणजे शिवा आपण ज्याला म्हणतो, ते पूर्ण महाराष्ट्राच्या लातूर पॅटर्नचा स्वाभिमान सगळ्यांनाच आहे. पण त्या लातूरमध्ये येऊन भंगार पॅटर्न म्हणला जात असेल तर आता भाजपचा कायम भंगार करण्याचं काम तुमच्या हातात आलेलं आहे आणि तुम्ही करणार असा माझा विश्वास आहे.